नमस्कार मित्रांनो, शिवजयंतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन आणि तुम्हाला सुख आणि समृद्धीचे भरभराटीचे दिवस येवो. बघा या ठिकाणी आकुर्डीला आलेले आहे मी. बघा इथं दर्शनासाठी. बघा महाराजाचा इथं पुत इथं पुतळा आहे. बघा इथं चालू आता उद्या सतरा, उद्या परवा दिवशी एकोणीस तारखेला जी आहे ना शिवजयंती आहे. तरी बघा पाहू शकता या ठिकाणी. हे बघा या ठिकाणी बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा आता आरतीचा टाइम होत आहे. बघा पाहू शकता या ठिकाणी बघा मंदिर आहे. बघा मंदिर, बघा हनुमान मंदिर. बघा इथे आरतीची वेळ झालेली आहे. बघा पाहू शकता या ठिकाणी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
बघा आरतीची टाइम झालेली आहे.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाते सर्वे परवेते कृपादयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची अंगी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.